राज्यातील विविध महानगरपालिकांतर्गत जवळजवळ तेवीस हजारपेक्षा जास्त जागांसाठीची पदभरती प्रक्रिया, मेगा भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. तर पाहू शकता या अंतर्गत आपण प्रत्येक महानगरपालिका असतील, आता नागपूर महानगरपालिकेची पाहिली, त्याच्या अगोदर पाहू शकता मीरा भाईंदर महानगरपालिका जाहिरात, ठाणे महानगरपालिका, तर या अंतर्गत नाशिक महानगरपालिका संदर्भात सुद्धा अपडेट प्राप्त झाली आहे. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर जी भरती प्रक्रिया आहे ही राबवण्यासाठी पाहू शकता प्रशासकीय हालचालींना वेग आला असून पाहू शकता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही जाहिरात जी आहे सहाशे एकाहत्तर जागांसाठीची मेगा भरती प्रक्रिया जाहिरात ही येणार आहे. या संदर्भात पाहू शकता अपडेट जी प्राप्त झाली आहे त्यानुसार येत्या दोन ते तीन दिवसामध्ये कदाचित जी जाहिरात आहे ही जाहिरात प्रकाशित होऊ शकते. त्याचबरोबर अर्ज करण्यासाठीची प्रक्रियासुद्धा सुरू केली जाऊ शकते. त्याचबरोबर ज्या राज्यातील इतर महानगरपालिका आहेत त्या संदर्भात रिक्त जागा, भरलेल्या जागा आणि भरती प्रक्रिया कधीपर्यंत होऊ शकते या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये माहिती आपल्याकडे प्राप्त झाली आहे. तर याबाबतच डिटेलमध्ये महत्त्वाची माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भारती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर पाहूयात एकूण महानगरपालिका ज्या आहेत राज्यातील किती आहेत आणि प्रत्येक महानगरपालिकेमध्ये किती जागांची भरती प्रक्रिया होणार आहे. डिटेलमध्ये आपल्याकडे माहिती प्राप्त झाली आहे. राज्यात तेवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदांची भरती प्रक्रिया ही केली जाणार आहे. नाशिकसह राज्यातील एकोणतीस महानगर महानगरपालिका पाहू शकता टोटल एकोणतीस महापालिकांमध्ये विविध संवर्गातील अठ्ठेचाळीस हजार चार सहाशे ऐंशी पदे हे रिक्त आहेत आणि त्यापैकी तेवीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पदे भरण्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे आणि त्यात नाशिक महानगरपालिकेच्या सहाशे एकाहत्तर पदांचा समावेश आहे. त्यामुळे महापालिकेतील नोकर भरतीच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. पाहू शकता या पद्धतीने प्रत्येक महानगरपालिका आपण समोर डिटेलमध्ये चेक करणार आहोत. वसई विरार महानगरपालिका सुद्धा जाहिरात आलेली आहे. कोणत्या महानगरपालिकेची जाहिरात आली आहे, कोणत्या महानगरपालिकेची बाकी आहे, त्यानुसार आपण डिटेलमध्ये ही माहिती चेक करणार आहोत. वसई विरार शहर महानगरपालिका जाहिरात ही आलेली आहे. पाहू शकता दोनशे एक्क्याण्णव भरलेली पदे आणि रिक्त पदे तब्बल अकराशे बावीस आहेत. पण परंतु सव्वीस सगळ्या जागांसाठी जाहिरात आलेली नाही आहे, परंतु वसई विरार महानगरपालिका जाहिरात आले. पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची संख्या ही अकराशे बावीस आहे. पाहू शकता अकराशे बावीस जागांसाठीची भरती प्रक्रिया राबवली जाईल आणि मुख्य म्हणजे ही सरळ सेवा भरती प्रक्रिया असणार आहे. पाहू शकता कोणतीही मुलाखत यासाठी नसेल. त्याचबरोबर टी सी एस मार्फत ही भरती परीक्षा घेतली जाईल, एम पी एस सी यासाठी असणार नाही आहे. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका लवकरच जाहिरात येईल. एकूण रिक्त पदे आपण पाहूयात चारशे नव्वद रिक्त पदे.
Nashik Mahanagarpalika तीन हजार दोनशे रिक्त पदे आहेत. सहाशे एकाहत्तर पदांसाठीची जाहिरात ही लवकरच प्रकाशित होणार आहे आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार, अपडेटनुसार. धुळे महानगरपालिका लवकरच जाहिरात येईल, दोनशे एक्क्याऐंशी जागा. जळगाव शहर महानगरपालिका तब्बल पाहू शकता चौदाशे पंच्याऐंशी जागा लवकरच पदभरती जाहिरात राबवली जाईल. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका दोनशे शहाऐंशी जागा जाहिरात येईल. लातूर शहर महानगरपालिका तीनशे सत्तावीस, मीरा भाईंदर महानगरपालिका जाहिरात आलेली आहे, पाहू शकता तीनशे अठ्ठावन्न जागांसाठीची जाहिरात प्रकाशित झाली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका आपण सांगितल्या पद्धतीने महत्त्वाचे अपडेट आपण व्हिडिओ सेशनमध्ये घेणार आहोत. मुंबई महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिका या अगोदर अठराशे शेहेचाळीस जागांसाठीची भरती प्रक्रिया होऊन सुद्धा लवकरच अजून एक मेगा भरती प्रक्रिया जाहिरात जी येणार आहे. यामध्ये पाहू शकता दहा हजार आठशे ब्याण्णव जागा रिक्त आहेत आणि सरळ सेवा भरती प्रक्रिया गटक आणि गड्ड संवर्गाची बृहन्मुंबई महानगरपालिकासुद्धा लवकरच जाहिरात प्रकाशित होईल. त्यानंतर पुणे महानगरपालिका पाच हजार सहाशे बेचाळीस जागा, पनवेल महानगरपालिका चारशे अठ्ठेचाळीस, नागपूर महानगरपालिका जाहिरात प्रकाशित झाले एकशे चौऱ्याहत्तर जागांसाठी, तरीसुद्धा एक हजार एकशे अठरा जागा बाकीच्या रिक्त आहेत, त्यासाठी सुद्धा पदभरती प्रक्रिया ही टप्प्याटप्प्याने राबवली जाईल. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका एक हजार सोळा, नवी मुंबई महानगरपालिका आता भरती प्रक्रिया तीनशे अडुसष्ट जागांसाठीची पूर्ण झाले सहाशे अडुसष्ट जागा, यामध्ये बाकीच्या राहिलेल्या जागांसाठी सुद्धा पदभरती प्रक्रिया राबवली जाईल, नऊशे अठ्ठ्याऐंशी जागा. ठाणे महानगरपालिका सुद्धा यामध्ये जाहिरात आले, परंतु चार हजार एकाहत्तर जागा रिक्त आहेत, बाकी जी पदभरती आहे त्यासाठी सुद्धा टप्प्याटप्प्याने जाहिरात प्रकाशित होईल. कल्याण डोंबिवली महानगरपालिका जाहिरात प्रकाशित झाली आहे, एक हजार अठ्ठेचाळीस जागा. औरंगाबाद महानगरपालिका सतराशे सव्वीस, उल्हासनगर महानगरपालिका जाहिरात प्रकाशित झाली आहे, एक हजार चौऱ्याऐंशी जागा. इचलकरंजी महानगरपालिका सोळाशे पासष्ट, अमरावती शहर महानगर महानगरपालिका दोन हजार सत्याऐंशी जागा आहेत, दोनशे एकोणतीस जागांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिरात लवकरच प्रकाशित होईल. अकोला महानगरपालिका दोनशे एकोणपन्नास, अहमदनगर महानगरपालिका बाराशे शहाऐंशी, चंद्रपूर शहर महानगरपालिका दोनशे सोळा, कोल्हापूर महानगरपालिका तेराशे चौऱ्याहत्तर जाहिरात येऊ शकते लवकरच. मालेगाव महानगरपालिका बाराशे अठ्ठावन्न, परभणी महानगरपालिका एकशे एक, पिंपरी चिंचवड शहर महानगरपालिका चार हजार चारशे तेवीस जागा, सोलापूर महानगरपालिका अकराशे बहात्तर. आता या महानगरपालिका आहेत पाहू शकता बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी तब्बल जागा, तेवीस हजारपेक्षा जास्त जागा. यामध्ये जे आपण पाहिलं आहे कोणकोणती गटक संवर्गातील आणि गड्ड संवर्गातील ही विविध संवर्गातील पदे असतील, यामध्ये जे अग्निशामक पद आहे या पदासाठी सगळ्यात जास्त जागा असणार आहेत. तर या पद्धतीने नाशिक महानगरपालिकेची जाहिरातसुद्धा ही आपल्याला लवकरच उपलब्ध होईल सहाशे एकाहत्तर पदांसाठीची. आणि त्यानंतरनं दुसरी अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे पाहू शकता बृहन्मुंबई महानगरपालिका दहा हजारपेक्षा जास्त जागा रिक्त आहेत, तरी अंदाजित एक हजार किंवा दोन हजार पदांसाठीची पदभरती प्रक्रिया जाहिरात ही लवकरच पुन्हा एकदा प्रकाशित होऊ शकते. गट क किंवा गट ड संवर्गाची मेगा भरती प्रक्रिया पुन्हा एकदा बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत राबवली जाऊ शकते. तर या पद्धतीने आपल्याकडे आत्ताच्या ज्या अपडेट प्राप्त झाली आहेत, विविध महानगरपालिका अंतर्गत तेवीस हजार एकशे पाहू शकता तेवीस हजारापेक्षा जास्त जागा ह्या रिक्त असून जी आता आगामी निवडणूक जी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पूर्वी जी आचारसंहिता लागू होणार आहे त्या अगोदरच ही भरती प्रक्रिया राग राबवण्यासाठीचं नियोजित आहे. प्रत्येक महानगरपालिकेची जी आकृतीबंध आहे, बिंदू नामावली ही पूर्णपणे अपडेटेड आहे आणि फक्त जाहिरात देण्याची प्रक्रिया ही सध्या कार्यरत असून पाहू शकता प्रत्येक महानगरपालिका अंतर्गत ही जाहिरात देण्याची प्रक्रिया ही युद्धपातळीवर सुरू आहे. तर प्रत्येक महानगरपालिकेसाठीच्या या जाहिराती येतील, या जाहिरातीबाबतची सविस्तर माहिती, सविस्तर अपडेट सगळ्यात पहिल्यांदा मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.